कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काढला. मग ह्या कृष्णा आंधळे कसा सापडत नाही? हा पण संशयाचा विषय आहे की खोक्याला प्रयागराजला पकडलं तुम्ही, त्याचं कौतुक केलं आम्ही, पण तुम्ही जर हा कृष्णा आंधळे आणखी सापडत नाही म्हणता तर याच्या बाबतीत पोलिसाचं C I D S I टीचं अपयश आहे. प्रकरण ज्या दिवशी घडलं त्या क्षणापासून मी आपल्या सर्वांच्या संपर्कात आहे. आपल्या सर्वांसमोर येऊन मी मीडियाला बोललेलो आहे की हा कुणीतरी मास्टरमाइंड याच्यात आहे आणि याचा कट रचूनच आमच्या संतोष अण्णा देशमुख यांचा मर्डर झाला, त्यांना टॉर्चर करून मारलं. हा जसे जसे काही दिवस जाते तसे तसे बरेच काही गोष्टी समोर आल्या गेल्या. एकोणतीस नोव्हेंबरला ज्या दिवशी खंडणी मागितली त्याच दिवशी वाल्मिक कराड आणि त्यांची टोळी केजमध्ये सा एका कॅमेरेमध्ये कैद झालेली आणि त्याच्या अनुषंगानं तपासाचे सूत्र हलले गेले. सी आय डीकडे सुद्धा बरेच त्याचे काही आले. आज तुम्हाला कोर्टामध्ये जे चार्जशीट दाखल झालं आहे त्याच्यानंतर जी कबुली जबाब आज समोर आलेला आहे त्या कबुली जबाबामध्ये तिघांनी सांगितलं की आम्ही मारलंय आणि आम्ही कट रचून वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरूनच मारलाय. तर ते अत्यस्ती मी पहिल्या दिवसापासून मानतो की या कटाचा मास्टरमाइंड तोच आहे. त्याच्यामुळे ही जी गोष्ट आहे ते पोलिसांसमोर आज यायला आणि पोलिसांसमोर जनतेसमोर येण्यासाठी जवळपास एकशे पाच दहा दिवस लागलेले आहेत. तर ठीक आहे, जी देर है लेकिन अंधेर नाही म्हणल्यासारखं ह्यांची कबुली यांनी दिलेली आहे, कबुली जबाब आहे. तर आपण सर्वांनी माध्यमांनी सुद्धा हा प्रकरण लावून धरलं, जनतेनं लावून धरलं, आम्ही सर्व लोकप्रतिनिधींनी लावून धरलं. त्याच्यामुळे याचा शेवट या संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशी, जे जे गुन्हेगारी आहेत त्यांना फा म्हणजे त्याच्यामध्ये सजा, आणि जे कुणी आणखी सहआरोपी आहेत ज्यांनी ज्यांनी यांना पळून जायला मदत केली, ज्यांनी पैसे पुरविले, ज्यांनी गाड्या पुरविल्या, अशांना सुद्धा सहआरोपी केलं पाहिजे. पोलीस यंत्रणेमधले काही माणसं आहेत, जो पाटील नावाचा, महाजन नावाचे, हे जे काही इथले आहेत, बाहेरून सुद्धा जे पहिल्या दिवशी बॉडी ताब्यात घ्यायच्या अगोदर जे लोक लोकांनी जनआंदोलन केलं मस्साजोग या गावी, तिथं सुद्धा काही पोलीस यंत्रणेतले काही लोक तिथं आले होते जे की बीडच्या पोलीस यंत्रणेमध्ये होते. तर ते तिथं का आले होते पोलीस अधिकारी, त्यांचं तिथं ड्युटी नव्हती, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा सहआरोपी केलं पाहिजे, वाशीच्या पी आयला सुद्धा सहआरोपी केलं पाहिजे, अशी आमची पहिल्या दिवसापासून मागणी. आणि मला वाटतं नक्कीच police C I D S I T कोण जी तपास करते ती यंत्रणा नक्कीच याला या मागणीला मान्य करते.
एक आरोपी अजूनही खरं फरार आहे, त्यातला तो सापडलेला नाही अजून.
आता हा जाणीवपूर्वक प्रकार आहे की आरोपी पळवाट काढतोय, याच्यावर पोलिसाचं अपयश म्हणलं पाहिजे का आणखी जाणीवपूर्वक पोलीस यांना सवड देते त्याला मला काही बोलता येणार नाही, कारण हे आता न्यायालयात विषय आलेला आहे. या सर्व गोष्टीचा विचार केला तर बघा, कोणते प्रयागराजला ती खोक्या पकडला, मग ह्या कृष्णा आंधळे कसा सापडत नाही? हा पण संशयाचा विषय आहे की खोक्याला प्रयागराजला पकडलं तुम्ही, त्याचं कौतुक केलं आम्ही, पण तुम्ही जर हा कृष्णा आंधळे आणखी सापडत नाही म्हणता तर याच्या बाबतीत पोलिसाचं C I D S I टीचं
सर, मुद्दा यातला जर विचारायला गेलं तर आता तिघांनी कबुली जबाब दिलेला आहे. तुम्ही देर है अंधेर है म्हणताय, आता सुरुवात ही, पुढे आणखी कुणाकुणाचे काय काय गोष्टी समोर येऊ शकतात असं तुम्हाला वाटतं?
नाही, हे आज फक्त जॉबामध्ये त्यांनी दिलेला जॉब तुम्हाला पब्लिश झालेला आहे. त्या जॉबामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की तिघांनी कबुली दिली, असं तुमच्या माध्यमातूनच मला कळतं की त्या तिघांनी जॉब दिलेला आहे की आम्ही मारले आणि यांच्या सांगण्यावरून मारले. आणखी बरेच काही उलगाडे होणार आहेत. मग मला याच्यात म्हणायचे की याच्यामध्ये सुद्धा बघा, टोळीचा मोरक्या तो सुदर्शन घुले दाखवला आहे, तर खऱ्या अर्थानं कट रचून मारायला ऑर्डर देणार ना टोळीचा मोरक्या होतो. तर याच्यामुळं सुद्धा काही गोष्टी काळजीपूर्वक बघितल्या पाहिजे. ह्याचा शेवट कुठं कुठं जाणार आहे, मी तुम्हाला बोललो ना, याचा शेवट जोपर्यंत या सर्व गुन्हेगाराला याच्यामध्ये ॲड होणार नाही तोपर्यंत आम्ही सोडणार नाही.
सर, याच्यामध्ये वाल्मिक कराड कोणासाठी पैसे गोळा करत होता? कारण एवढे मोठे जे गुंड तयार होतात त्याला राजशास्त्र असल्याशिवाय तयार होत नाही. आणि वाल्मिक कराड ही खंडणी कशासाठी गोळा करत होता असा प्रश्न जनतेला आहे. आणि यामागचे लोक कधी समोर येतील का?
नाही, हे बघा, ही तपास यंत्रणा, आपला कायदा, याच्यावर न्यायव्यवस्था, याच्यावर भरोसा ठेवणारा आणि त्यांना मानणारा आपली लोकशाही आहे. लोकशाही पद्धतीने आपण या मार्गावर भरोसा ठेवला पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे. आणि हा वाल्मिक कराड जे पैसे गोळा करायचा, त्यांनी गोळा केलेले पैसे कुणाकुणाला किती देत होता हे तर नक्कीच असेल, त्याच्याबद्दल मला शंका नाही आहे. पण त्यांनी स्वतःच्या सुद्धा प्रॉपर्ट्या एका पत्नीच्या नावावर, दुसऱ्या पत्नीच्या नावावर, आणखी किती कुणाकुणाच्या नावावर केलेल्या आहेत असं तुमच्या सर्वांच्या मीडियाच्या माध्यमातून मी बघितलं की जवळ दोन हजार कोटीची प्रॉपर्टी त्याची इंडियामध्ये सर्च झाली. आणि एवढंच नाही तर इंडियाच्या बाहेरसुद्धा आहे का काय याचा सुद्धा आणखी काही यंत्रणेला तपास करायचा आहे. म्हणजे ही सगळी माया त्यांनी स्वतःसाठी सुद्धा खर्च केली. याच्या स्वतःच्या अकाउंटहून किती लोकांना पैसे जात होते, कोण्या पक्षाचे कोण कोण कार्यकर्ते होते, कोण्या पक्षाचे कोण कोण नेते होते, कोण पब्लिक म्हणून होतं, कोण गुंडाराज करणारे लोक होते, या सर्वांचा याच्यात सामील झाले पाहिजेत आणि यांना सुद्धा कायद्याच्या चौकटीमध्ये त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
सर, हे वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टीवरती बुलडोजर चालायला पाहिजे, कारण बाकी सगळ्या ठिकाणी बुलडोजर चालतो, याच्या प्रॉपर्टीवरती पण बुलडोजर चालायला पाहिजे.
नाही, मला हेच म्हणायचं आहे की बघा, प्रयागराजला खोक्या पकडला, आता काय काय म्हणजे सगळ्या गोष्टी ह्याच्यात त्याचं घर पाडलं गेलं, त्याचं म्हणजे जी की वीस पंचवीस वर्षानं ते अनधिकृत का असत नाही मला त्याच्यावर माहिती नाही आहे, पण अनधिकृत असताना सुद्धा त्याचं घर पाडलं गेलं. तर मग यांनी जर एवढी आम्हा प्रॉपर्टी जमवलेली आहे, ही प्रॉपर्टी कमीत कमी सील तरी केली का? फक्त गाड्याची चर्चा झाल्यानंतर गाड्या काही ताब्यात घेतल्यात असं कळतंय, ती सुद्धा बघा त्यांच्या गाड्याला सुद्धा कव्हर बिवर लावून ठेवल्यात मस्त. म्हणजे आता काय माहीत नाही मला, ही सगळं आता खूप वेगळं वेगळं पद्धत आहे. राजकारणामध्ये असे प्रकार घडतात का काय? पुन्हा व्ही आय पी ट्रीटमेंटवर विषय झाला गेला, मग आता जर jailer V I P treatment देत असेल तर किती वाईट आहे. म्हणजे या प्रकरणामध्ये याचं C C T V footage पण काही जणांनी बाहेर आणलं गेलं, बऱ्याच काही गोष्टी आहेत. म्हणजे बीडची कायदा व सुव्यवस्था पूर्णपणानं ढासळलेली आहे. आता परवा आणखी वेगळे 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 गुन्हे येतात, मग कुणाला तरी ज्या ज्या लोकांनी या प्रकरणामध्ये सहभाग घेतला अशा लोकांना आणखी कुठे यांची पार्श्वभूमिका तपासायचं. माझा सुद्धा परवा कुणीतरी एक सोशल मीडियाला फोटो टाकलेला आणि फोटो टाकून त्याच्यात दाखितलं की ह्यांचं सुद्धा, म्हणजे असे वेगळे वेगळे प्रकार ज्यांनी हे प्रकरण सुरू केलं यांच्यावर कुठंतरी आरोप करायचा आणि यांना अडकवायचा प्रयत्न सुद्धा बीड जिल्ह्यात होऊ शकतो.
वाल्मिक कराड.